सगे सोयरे जीआरचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी मतदान करा, मराठा समाजाची आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे मागणी. सगे सोयरे जीआर संदर्भात चर्चा करून त्याचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी मतदान करावे, अशी मागणी रायगड जिल्हा मराठा समाज समन्वयक आणि कर्जत तालुक्यातील मराठा बांधवांनी आमदार महेंद्र थोरवे यांची भेट घेऊन केली आहे. मराठा बांधवांनी थोरवे यांना याबाबत निवेदन दिले. यावेळी मराठा समाजाच्या मागासलेपणासह अनेक विषयांवर सकारात्मक चर्चा झाली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन मराठा समाजाला आरक्षण मिळवून देईल ही घेतलेली शपथ पुरी करण्याच्या दृष्टीने त्यांची कार्यवाही सुरू असून अधिवेशनात आम्ही सगे सोयरे जीआर पारित होण्यासाठी नक्कीच मतदान करू, असे आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी उपस्थित मराठा समाज बांधवांना दिले. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.